गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. शाळा बंद आहेत, रेल्वे उशिराने धावतायत, रस्ते पाण्यात असं चित्र आपण पाहत होतो. पण या सर्व गोंधळात राज्याची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा चोवीस तास काम करत होती. आज आपण समजून घेऊयात नेमकी ही सगळी यंत्रणा कशी चालते, कंट्रोल रूम मुख्यमंत्री कार्यालयाशी कशी जोडलेली असते, वेधशाळेचा पावसाचा अंदाज किती महत्त्वाचा असतो आणि मोठ्या आपत्तीला सामोरं जाताना एन डी आर एफ कधी पाठवलं जातं. नमस्कार, मी विहंग ठाकूर. मुंबईच्या मुसळधार पावसानंतर राज्यातील परिस्थिती नियंत्रणात आहे असं मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, राजधानी मुंबईसह राज्याच्या कानाकोपऱ्यातील माहिती कशी संकलित होते? तर याचा आढावा आज आपण घेणार आहोत. तर सर्वात आधी आपत्ती व्यवस्थापन म्हणजे नक्की काय ते आपण समजून घेऊयात. मुसळधार पाऊस, भूकंप, चक्रीवादळ, पूर, भूस्खलन अशा नैसर्गिक संकटांना तोंड देण्यासाठी सरकारकडे एक यंत्रणा असते. ही यंत्रणा म्हणजे स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी म्हणजेच एस डी एम ए. महाराष्ट्रात या प्राधिकरणाचे प्रमुख हे स्वतः मुख्यमंत्री असतात. म्हणजे निर्णय घेण्यापासून ते अंमलबजावणीपर्यंत मुख्यमंत्री कार्यालय लक्ष ठेवून असतं. आणि या आपत्तीच्या व्यवस्थापनामध्ये वेधशाळेची भूमिका सुद्धा महत्त्वाची असते, कारण पावसाच्या आपत्तीच्या व्यवस्थापनात वेधशाळा म्हणजे कणा असतो. भारतीय हवामान विभाग म्हणजे I am D हेच मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर येथून पावसाचा अंदाज देतो आणि हा पावसाचा अंदाज देताना वेगवेगळे अलर्ट दिले जातात. तर आपण बघूयात की कोणकोणते अलर्ट दिले जातात. ऑरेंज अलर्ट म्हणजे मुसळधार पाऊस आणि आता सतर्क रहा. रेड अलर्ट म्हणजे अतिवृष्टी, जीवित आणि मालमत्तेची हानी होऊ शकते, सगळ्या यंत्रणांनी तयार राहावं. हे अलर्ट्स थेट आपत्ती व्यवस्थापन विभागाला जातात. मग जिल्हा प्रशासन, पोलीस, अग्निशमन दल, अगदी रेल्वे आणि बेस्ट पर्यंत ही माहिती पोहोचवली जाते. या अंदाजानंतर शाळा कॉलेजला सुट्टी जाहीर करणं, रेल्वे रद्द करणं किंवा डॅममधून पाणी सोडायचं की नाही असे महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. ही सगळी चेन एकमेकांना जोडलेली आहे आणि म्हणूनच स्थानिक ते राज्य स्तरावर संवाद सुरू असतो. तर आता आपण थोडं विस्तृतपणे जाणून घेऊयात की महाराष्ट्रामध्ये ही यंत्रणा कशी काम करते. यात अग्रभागी असतं स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी म्हणजेच एस डी एम ए. मुख्यमंत्री याचे अध्यक्ष असतात, तर ज्येष्ठ मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी सदस्य असतात. त्या खालोखाल स्टेट एक्झिक्युटिव्ह कमिटी असते. यात मुख्य सचिव यांच्या नेतृत्वाखालील अंमलबजावणी करणारी कमिटी असते.
तिसऱ्या क्रमांकावर असतं डिस्ट्रिक्ट डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी म्हणजे डी डी एम ए. यात प्रत्येक जिल्ह्यातील कलेक्टर हा या कमिटीचा अध्यक्ष असतो. म्युनिसिपल Disaster Management मुंबईसारख्या महानगरांमध्ये स्वतंत्र आपत्ती व्यवस्थापन सेल म्हणून कार्यरत असतो. त्याला बी एम सीचं कंट्रोल रूम म्हणतात. ही सगळी चेन एकमेकांना जोडलेली असते आणि म्हणूनच स्थानिक ते राज्य स्तरावर संवाद जलद गतीने होतो. जेव्हा पावसासारखी आपत्ती येते तेव्हा सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते ती म्हणजे कंट्रोल रूमची. राज्यस्तरावर मंत्रालयातील डिझास्टर कंट्रोल रूम सतत काम करत असतं. त्यांच्याशी जोडलेले असतात जिल्हा कंट्रोल रूम्स. म्हणजे मुंबईत पाऊस पडला, रस्ते बंद झाले, ट्रेन थांबली ही माहिती लगेच जिल्हा कंट्रोल रूमकडून मंत्रालयाकडे जाते आणि मंत्रालयातून थेट मुख्यमंत्री कार्यालय म्हणजे सी एम ओ पर्यंत ही माहिती जाते. याशिवाय कंट्रोल रूम हेल्पलाईन नंबर जाहीर करतात, सोशल मीडियावर अपडेट्स देतात आणि नागरिकांना योग्य माहिती मिळेल याची काळजी घेतात. म्हणूनच आपण वारंवार बातम्यांमध्ये पाहतो, मुख्यमंत्री परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत अशा बातम्या येतात, कारण कंट्रोल रूम्स त्यांना सतत अपडेट देत असतात. जेव्हा आपत्ती येते तेव्हा एन डी आर एफचे जवान मदतीला धावून येतात. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, एन डी आर एफला कधी पाचारण करतात? मुसळधार पाऊस, पूर किंवा भूस्खलन इतका गंभीर झाला की जिल्हा प्रशासनाकडे उपाय उरत नाही, तेव्हा राज्य सरकार नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स म्हणजेच एन डी आर एफला पाचारण करतात. एन डी आर एफकडे प्रशिक्षित जवान, बोटी, अत्याधुनिक उपकरणं असतात. मुंबई, पुणे, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणी एन डी आर एफच्या तुकड्या कायम तैनात असतात. अतिवृष्टीच्या काळात पाण्यात अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी एन डी आर एफ उतरलं होतं. म्हणजे स्थानिक यंत्रणा पुरेशी नसेल तर राष्ट्रीय मदत लगेच मिळते. यंदा ऑगस्ट महिन्यात मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी इथं पावसानं थैमान घातलं होतं. मुंबईत दोनशे मिमीपेक्षा जास्त पाऊस एका रात्रीत झाला. लोक गाड्यांमध्ये, स्टेशनमध्ये अडकले, पण कंट्रोल रूम्सने तातडीनं हेल्पलाईन नंबर सुरू केले, शाळा बंद असं जाहीर केलं, रेल्वे रूट डायव्हर्ट केले. अशा प्रसंगी एन डी आर एफकडून रेस्क्यू बाय बोटपासून ड्रोन सर्व्हिलन्सपर्यंत नवीन तंत्रज्ञानही वापरलं जातं, जे महाराष्ट्राच्या आपत्ती व्यवस्थापनाला अजून आधुनिक बनवतं. तर मुसळधार पावसात आपल्याला दिसतं ते फक्त पाणी आणि लोकांचा उडालेला गोंधळ, पण त्यामागे चोवीस तास काम करणारी संपूर्ण आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा असते. हवामान खात्यापासून कंट्रोल रूमपर्यंत, मुख्यमंत्री ऑफिसपासून एन डी आर एफपर्यंत या सगळ्यांच्या समन्वयामुळेच लाखो लोकांचं जीवन सुरक्षित राहतं. तर मुसळधार पावसावेळी राज्याचं आपत्ती व्यवस्थापन कसं कार्य करतं हा विषय तुम्हाला कसा वाटला? या विषयावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?